नमस्कार मंडळी, सकाळी उठायला उशीर झाला की सर्वात अगोदर पडणारा प्रश्न नाश्त्याला झटपट काय बनवायचं, आणि तितकंच पौष्टिक व चवदार असायला पाहिजे बरं का. कोणतीही पूर्वतयारी न करताही व जास्त पसारा न करता, म्हणजेच इडली स्टीमर कोणतेही वाफवण्यासाठी भांड्याचा वापर न करता मस्त अशी स्पॉट इडली किंवा ह्याला तुम्ही मसाला इडलीही बोलू शकता. पूर्वतयारी करा अथवा करू नका, वेळ वाया जाणार नाही. जबरदस्त कापसाप्रमाणे मऊ एक वेगळा सिक्रेट मसाला वापरून तयार केलेली ही रेसिपी बनवा. मिनिटात तुमच्या आधी मुलं फस्त करतील व डब्यालाही आवडीने उड्या मारत घेऊन जातील. चला तर जास्त वेळ वाया न घालवता लगेच सुरुवात करूया. तर मंडळी, सर्वप्रथम आपण या जिन्नसाचे माप ऐकून घ्या. मी इथे एक वाटी तांदूळ घेतले होते, कच्चे तांदूळ घेतले होते, ह्याला रात्रभर भिजत ठेवलं होतं आणि ह्याच वाटीने अर्धी वाटी चण्याची डाळ घेतली होती, ह्यालाही रात्रभर भिजत ठेवलं होतं. तुमच्याकडे वेळ नसेल तर दोन ते तीन तास तुम्ही भिजत ठेवू शकता, किंवा तुम्हाला कपाने हे माप घ्यायचं असेल म्हणजे तांदूळ एक कप घ्या आणि अर्धा कप चण्याची डाळ घ्या. म्हणजे समजून घ्या ना, अर्धा किलो तांदळासाठी पाव किलो आपल्याला चण्याची डाळ वापरायची आहे. हे मी ग्राम मध्ये सांगितलेलं आहे. पाव वाटी मी चण्याची डाळ घेतलेली आहे आणि पूर्ण वाटी आपण तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ कोणतेही वापरला तर चालेल, फक्त इंद्रायणी वापरू नका, कारण की इंद्रायणी चिकट असतात, त्याची स्पॉट इडली आपल्याला चांगली जमणार नाही, एकदम चिकट होणार. त्यासाठी अशी कोणतीही वाटी सेट करून ठेवा, म्हणजे माप घेताना अवघड जाणार नाही. योग्य प्रमाण असलं की तुमची रेसिपी चुकणार नाही. आता या दोन्ही जिन्नसांमधील पाणी आपल्याला संपूर्ण काढून घ्यायचं आहे. तर इथे तांदूळ आणि डाळीमधलं संपूर्ण पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि एकत्र करून घेतलेलं आहे, कारण की आपल्याला ह्याला वाटूनच घ्यायचं आहे. तर मी वेगवेगळं वाटत नाही, दोघांना एकाच भांड्यामध्ये काढून घेत आहे. फक्त भांडं तुम्ही मोठं वापरा, लहान असलं तर दोघांना वेगवेगळं करून वाटू शकता. आता ही स्पॉट इडली म्हणजेच ही मसाला इडली दिवसभर नरम राहण्यासाठी, म्हणजे जास्त वेळ नरम राहण्यासाठी ह्याच्यामध्ये मी अर्धी वाटी पोहे वापरत आहे आणि पोह्याला चांगलं धुवून ह्याला भिजत मी दहा मिनिटं ठेवलं होतं. तुम्ही वाटलंच तर ह्याच्या जागी तुम्ही रवा सुद्धा वापरू शकता, पण रव्याने नरमपणा नाही येणार, घट्टपणा येणार, म्हणून पोहेच वापरा. आणि ज्या वाटीने मी संपूर्ण जिन्नसाचे माप घेतलेले आहे त्याच वाटीने मी पाव वाटी पाणी घेत आहे आणि एकदम ह्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडंसं रवाळ वाटलं तरी चालेल, पण शक्य असेल तेवढं ह्याला बारीकच वाटून घ्या. तांदूळ डाळ वाटून झाले की याला मोठ्याशा भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अशी पाहिजे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. जसं आपण इडलीचं बॅटर बनवतो ना तशीच पाहिजे आहे. म्हणजे वाटताना तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲडजस्ट करून वाटा. मी दोन तीन चमचे आणखीन वापरले ह्याच्यामध्ये पाणी, कारण की हे बारीक वाटलं जात नव्हतं. ह्या प्रमाणानुसार मी आणखीन दोन तीन चमचे पाणी वापरलं आहे. तुम्हाला पाव वाटी दाखवली, आणखीन तीन चमचे पाणी ॲड करून मी इतक्या कन्सिस्टन्सीमध्ये हे बॅटर वाटून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये तुम्ही दही नाही वापरायचे आहे, फक्त आपल्याला एक लिंबाचा रस वापरायचा आहे ह्याच्यामध्ये आंबूसपणा येण्यासाठी. म्हणजे ह्या स्पॉट इडलीमध्ये आंबूसपणा येण्यासाठी आपल्याला एक लिंबाचा रस वापरायचा आहे. आणि चवीनुसार मीठ टाकल्यावर या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एका डायरेक्शनमध्ये फेटून सुद्धा घ्यायचं आहे आणि एकजीव सुद्धा करायचा आहे. सकाळच्या गडबडीमध्ये idli, ढोकळा, पोहे, उत्तप्पा हे सर्व नाश्ते सोडून काहीतरी वेगळं चटपटीत आणि चमचमीत खायचं असेल, शिवाय मुलांना डब्यासाठी काहीतरी मस्त नाश्ता द्यायचा असेल तर हा बेस्ट ऑप्शन आहे स्पॉट इडली. ह्याला मसाला इडली सुद्धा बोललं जातं. तुमच्याकडे वेळ नसेल तांदूळ आणि डाळ भिजवायला किंवा तुम्ही विसरला असेल रात्री झोपताना, तर सकाळी फक्त गरम पाण्यामध्ये अर्धा तास तांदूळ डाळीला तुम्ही भिजवू शकता. आणि तुम्हाला पोहे वापरायचे नसतील किंवा तुमच्याकडे पोहे नसतील तर तुम्ही दोन चमचे शिजलेला भातही वापरू शकता. शिळा असेल तरी चालेल, कारण की रात्रीचा उरलेला असतो तो सुद्धा दोन चमचे वापरला तरी चालेल. तर मंडळी, मी तुम्हाला आणखीन एक महत्त्वाची टिप्स देतो. तुम्ही अर्धा तास किंवा पंधरा मिनिटं तांदूळ डाळीला भिजत ठेवलं म्हणजे तुमच्याकडे वेळ नसल्यावर, तर ह्याच्या बाइंडिंगसाठी तुम्ही एक वाटी रवा वापरू शकता. म्हणजे जितक्या प्रमाणामध्ये तुम्ही तांदूळ घेतला आहे तितक्या प्रमाणामध्ये तुम्ही बारीक रवा वापरू शकता. रवा वापरल्याने ह्याला बाइंडिंग तर येणार, शिवाय हे तव्याला सुद्धा चिटकणार नाही. रात्रभर भिजत ठेवल्याने दोन्ही जिन्नस तुम्हाला रवा वापरायची गरज नाही, अन्यथा तुम्ही रवा वापरू शकता जास्त वेळ भिजत नाही ठेवल्यावर. आता ह्या बॅटरला मी चांगल्या प्रकारे फेटून घेतलो आहे आणि हे मस्त हलकं फुल झालेलं आहे. आणखीन एकदा पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे. आता ह्याला फक्त आपल्याला दहा मिनिटं भिजत ठेवायचं आहे, म्हणजे हे बॅटर चांगल्या प्रकारे सेट होणार. तोपर्यंत आपण पुढील कृती पाहू. तर ही स्पॉट इडली बनवण्यासाठी मी इथे नॉनस्टिक तवा वापरत आहे. मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं आहे, जास्त पसारा न करता ना कोणतं स्टीमर वापरायचं ना कोणतं वाफवायला भांडं घ्यायचं. मी तुम्हाला या तव्यावरतीच पूर्ण मसाला इडली बनवून दाखवणार आहे, म्हणजे स्पॉट इडली सुद्धा बोललं जातं ह्याला. फक्त असा नॉनस्टिक तवा घ्या, लोखंडी तवाचा वापर करू नका, शक्य असेल तर नॉनस्टिक तवाच घ्या. आता इथे तुम्ही बटर वापरू शकता, पण मी इथे तेल वापरत आहे. चार ते पाच चमचे इथे तेल वापरायचं आहे आणि तेल चांगल्या प्रकारे अगोदर गरम करून घेऊ. तेल गरम झालं की तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि सोबतच हे मी दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक कापून घेतलेले आहेत. भाज्या एकदाच टाकायच्या आहे आणि तुमच्याकडे जे अवेलेबल भाज्या असतील ते वापरू शकता. इथे एक मोठी शिमला मिरची घेतलेली आहे, म्हणजे ढोबळी मिरची घेतलेली आहे बारीक कापून. एक मोठ्या आकाराचा टमाटर बारीक कापून घेतला आहे. एक गाजर किसून घेतलेला आहे आणि याची चव चांगली येण्यासाठी एक चमचा आलं लसणाची पेस्ट घ्यायची आहे. आता या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याला अर्ध कच्चच ठेवायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. एकदम जास्त परतून ह्याला शिजवून घेऊ नका, जवळपास पन्नास टक्केच आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही चायनीज खाण्यासाठी कसं अर्ध कच्चं तुम्ही ठेवता आणि मग ते चायनीज खाताना कुरकुरीतपणा कसा मस्त येतो, तसंच आपल्याला ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. आणि भाज्या तुमच्याकडे कोणत्याही अवेलेबल असतील त्या वापरू शकता, नुसता कांदा वापरला तरी चालेल, पण मी इथे जरा टेस्टी बनवतो आणि हेल्दी बनवतो हा नाश्ता, म्हणून भाज्या इथे मी जास्त वापरला आहे. शिवाय लहान मुलांना भाज्या खाण्याची सवय पण पडेल आणि डब्यालाही आवर्जून हा नाश्ता घेऊन जाणार, इतकं मी शंभर टक्के तुम्हाला खात्रीने सांगतो. गॅस एकदम फास्ट करा, फक्त एक ते दोन मिनिटापर्यंत ह्या भाज्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त आपल्याला परतवून घ्यायचं नाही, कारण की पुढेही आपल्याला ह्याला शिजवूनच घ्यायचं आहे, त्यावेळेस पूर्ण भाज्या शिजल्या जातील. गॅस फास्ट ठेवायचा आहे मंडळी, इतकं लक्षात ठेवा. आणि एक मिनिटापर्यंत मी परतवून घेतलेला आहे, पूर्ण भाज्याचा कच्चेपणा निघून गेलेला आहे. गॅस फास्ट ठेवल्याने फक्त कच्चेपणा जाणार आहे आणि गॅस स्लो ठेवल्याने भाज्याला पाणी सुटणार आणि त्या पाण्यामुळे भाज्या जास्त प्रमाणात शिजणार.
तर इथं मी मुलांसाठी स्पेशल हा नाश्ता बनवत आहे, त्यासाठी मी एक सिक्रेट मसाला वापरत आहे, दोन चमचे मॅगी मसाला. तुम्ही वाटलंच तर पास्ता मसालाही वापरू शकता किंवा पावभाजी मसालाही वापरू शकता. मुलंच काय मोठे देखील ताव मारून खातील. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एकदा आपल्याला ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून फक्त काही सेकंद परतून घ्यायचा आहे. जास्त परतून घेऊ नका बरं का, काही सेकंदच परतून घ्यायचं आहे. म्हणजे हे चांगल्या प्रकारे एकजीव झालं की गॅस बंद करून टाका, कारण की भाजी जास्त शिजली जाणार. तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, अर्ध्या कच्च्याच भाज्या ठेवायच्या आहे बरं का. आता काय करायचं, गॅस बंद करून टाकायचा संपूर्ण आणि यामधील थोडी भाजी काढून घ्यायची आहे. थोडी म्हणजे जास्त प्रमाणात भाजी बाजूला काढायची आहे आणि फक्त चार चमचे आपल्याला भाजी ह्या तव्यावरच सोडायची आहे. ते का ते तुम्हाला कळणारच आहे. आता पहिलं ही मी भाजी काढून घेतो. एक चमचा घेतलं की जास्त जाड होणार आहे, म्हणून अर्धा अर्धा चमचा सारण घ्यायचा आणि असा याला गोल आकार द्यायचा आहे आणि तव्यावर फक्त चारच ठेवायचं आहे, पाच ठेवू नका आणि असं एकदम सुटसुटीत ठेवा, असं गॅप राहायला पाहिजे. आता काय करायचं, गॅस चालू करायचा आणि गॅस चालू केल्यानंतर थोडं थोडं याच्यावर बॅटर टाकायचं आहे. बॅटरने पूर्ण कव्हर करून घ्या. ही स्पॉट इडली गोलाकार नसते, कसंही आबोडधोबड आकार असते, एवढं लक्षात घ्या. आता पूर्ण मी ह्याच्यावर बॅटर टाकून घेतो अगोदर आणि पाहू शकता मंडळी, असं बॅटर पसरवून झालं आणि मसाला पूर्ण असं कव्हर करून घेतलं. थोडंसं वरतून पुन्हा याच्यावर मॅगी मसाला पसरून घ्यायचा आहे किंवा पावभाजी मसाला किंवा कोणताही मसाला वापरा तुम्ही, चाट मसाला, धने पावडर, जिरे पावडर आणि वरतून थोडंसं लाल तिखट वापरायचं आहे. जास्त तिखट वापरू नका, थोडंसं वापरा, दिसायलाही चांगलं दिसेल आणि खाण्यासाठी तर विचारूच नका. शंभर टक्के खात्रीने सांगतो, मुलं हे डब्यालाही घेऊन जातील. आता वरतून पुन्हा थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, जास्त नाही, थोडी थोडी टाका. गेटअप चांगला येण्यासाठी ऑप्शनल आहे पूर्णपणे कोथिंबीर, नाही वापरलं तरी चालणार, फक्त गेटअप येण्यासाठी आपल्याला वापरायचं आहे. असं कोथिंबीर पसरून झालं की वरतून असं झाकण ठेवू आणि दोन मिनिटं आपल्याला याला भाजू द्यायचं आहे एकाच बाजूने. आणि जवळपास एक ते दीड मिनिटं झालेली आहेत आणि पाहू शकता काचेवर कशी वाफ जमा झालेली आहे. झाकण काढूया आणि बघा मस्त वरतून वाफले गेले आहेत. आता वाटलंच तर तुम्ही याला न उलटताही नाश्ता हा खाऊ शकता, पण मी थोडंसं याला क्रिस्पी करणार आहे म्हणून वरतून असं तेल किंवा बटर लावायचं आहे, थोडं थोड्या प्रमाणात लावायचं आहे आणि गॅस तुम्हाला आता मंद करायचा आहे कारण की मसाला जळू शकतो. आता ह्याला हलक्या हाताने उलटून घ्यायचं आहे, एकदम हलक्या हाताने उलटून घ्या. फक्त काही सेकंद ह्याला ठेवायचा बरं का, थोडासा कुरकुरीतपणा यायला पाहिजे वरतून, म्हणून मी याला उलटून घेत आहे. तुम्ही न उलटताही हा नाश्ता बनवू शकता. फक्त वीस ते पंचवीस सेकंद ह्याला एका बाजूने मी पुन्हा भाजून घेतो. थोडासा लालपणा आला आणि थोडासा कुरकुरीतपणा आला, काय भारी चव येते. मी ज्या पद्धतीने तुम्हाला स्पॉट इडली म्हणजेच मसाला इडली सांगितली आहे त्या पद्धतीने तुम्ही केली तर तुमची इडली जरा सुद्धा चुकणार नाही. शिवाय तुम्हाला ना तांदूळ भिजवायची गरज आहे ना जास्त आंबवायची गरज आहे, फटाफट हा नाश्ता तयार होतो. आता मी तुम्हाला उलटून सुद्धा दाखवतो, हलक्या हाताने उलटून दाखवतो. वाह, काय मस्त सुगंध दरवळत आहे आणि दिसायला बघा ना काय मस्त दिसत आहे, एकदम जबरदस्त मऊ लुसलुशीत.
लुसलुसीत झालेली आहे. आता याला मी एका प्लेटमध्ये काढून घेतो आणि अशाच पद्धतीने उरलेल्या बॅटरचे आणि उरलेल्या सारणचे संपूर्ण मसाला इडली मी बनवून घेतो. खरं सांगू मंडळी, ही स्पॉट इडली बनवायला भाजीपेक्षा मसाल्याचा वापर जास्त होतो, पण मी फक्त एक स्पेशल मसाला वापरला आहे, म्हणजेच मॅगी मसाल्याशिवाय इतर कोणताही मसाला न वापरता, जास्त भांड्याचा पसारा न करता ही मस्त मसाला व्हेजिटेबल इडली झटपट बनवून दाखवली आहे. छोट्या भुकेसाठी किंवा सकाळच्या गडबडीत किंवा शाळेच्या डब्यासाठी काहीतरी मस्त चमचमीत अशी रेसिपी बनवली की तुमच्या आधी मुलंच हा नाश्ता संपवून टाकतील. तर आपण पाहू शकता किती मस्त स्पंजी व चमचमीत रेसिपी बनलेली आहे. कशी वाटली आजची ही रेसिपी नक्की कळवा. चला तर पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.